शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना पाच वर्ष वीज बिल येणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता जालना जिल्ह्यातील भोकरदन या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे नियोजन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे यांनी केलं. या कार्यक्रमात परिसरातील हजारोंच्या संख्येने लाडक्या बहिणींनी उपस्थिती लावत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना राखी बांधत रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा केला.
भारतीय जनता पार्टीचा एक कोहिनूर हिरा म्हणून या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीमध्ये एक नेतृत्व आहे. खरं तर पुढचं नेतृत्व संतोष पाटील दानवेला करायचं आहे. हा तुमचा निरोप मी देवेंद्र फडणवीस साहेबांना देतो. आणि आमच्या लाडक्या बहिणी, खरं तर आपल्या सरकारने ठरवलं आहे, जोपर्यंत आपलं सरकार आहे आपल्या लाडक्या बहिणीची जी योजना आहे, अडीच कोटी लाडक्या बहिणींना आपण जे अनुदान देतो, रक्षाबंधनाची एक ओवाळणी देतो, ही ओवाळणी तर तेवढी मिळणारच आहे, पण पुढच्या काळात आपलं सरकार हे एकवीसशे रुपये करणार आहे. त्याकरता आपल्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी ही भेट आहे. आपल्या लाडक्या भावांना काय भेट आहे, तर आपल्या लाडक्या भावांना पुढच्या काळामध्ये जे पंचेचाळीस लाख शेतकरी आहेत, त्या शेतीमध्ये पंप आहे, त्या विजेच्या पंपांना पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही. ही आमच्या लाडक्या भावांना या ठिकाणी आज ही दीपावलीची ओवाळणी आहे. आपल्या दीपावलीची या ठिकाणी भेट आहे. आपण ठरवलं आहे, आपल्या सरकारने ज्या व्यक्तीला, गरीब माणसाला कर्ज माफ करण्याची खरी गरज आहे त्याचं सर्वेक्षण आपल्या सरकारने सुरू केलं आहे. आपल्या सर्वेक्षण सरकारने चांगली समिती तयार केली. फार्म हाऊस बांधला, कर्ज घेतलं, घर बांधलं, कर्ज घेतलं, त्याला कर्जमाफ होणार नाही. पण ज्या गरीब माणसाला खरी कर्जाची गरज आहे त्याला सरसकट कर्जमाफ झालं पाहिजे. या भूमिकेमध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. आणि आता तर काल मी साडेपाच तास माननीय संतोष बाबू आणि मी आम्ही बैठक घेतली कलेक्टरकडे, गायरान जमिनीचा निर्णय करून दिला. आता जेवढ्या गायरान जमिनी आहे ज्याच्यावर सरकारी जागेवर अतिक्रमण आहे, गायरान अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण जागा सर्व जागा कलेक्टर ग्रामपंचायतला देऊन ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये नोंद घेईल, ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये नोंद घेईल.
भारतीय जनता पार्टीचा.
गायरानच्या बाकी जागा ज्या सरकारी जागा आहे त्या ठिकाणी दोन हजार अकरा जागा आम्ही पूर्ण देणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं, आम्ही माननीय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली पांदन रस्ते बांधकाम करण्याकरता आमदारच्या अध्यक्षतेखाली समिती करणार आहोत. आणि ही समिती पुढच्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघातले, महाराष्ट्रातले संपूर्ण पांदन रस्ते मोजमाप करणे, बारा फुटाचा कमीत कमी मॅक्झिमम एक जे आपला नकाशा दाखवला आहे सिंगल डॉटेड डबल डॉटेड बारा फूट जो मामलेदार कोर्टाचे दोन्ही बाजूला झाडं लावून त्याला झाडांनी बाउंड्री फिक्स करणार आहोत. आता दगडाने बाउंड्री फिक्स नाही करणार, दगड तोडून टाकतात लोक, झाड तोडलं तर पोलीस केस होते.
आणि म्हणून झाडांनी बाउंड्री फिक्स करायची आणि आमदाराच्या अध्यक्षतेखाली समिती तयार करून या महाराष्ट्रातले सर्व पांदन रस्ते, शेतकऱ्याला शेतात जाण्याचा रस्ता पक्का झाला पाहिजे, ही महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे. शेतकऱ्याच्या शेतात रस्ता पक्का असला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात बारा तास वीज असली पाहिजे, दिवसाने दिवसाने बारा तास वीज असली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी असलं पाहिजे. शेतकऱ्याचा पोरगा कुणालाही नोकरी मागे जाणार नाही. आणि म्हणून रावसाहेब दानवेंनी जे या ठिकाणी दानवेजींनी जे भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आज दिली आहे, मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून सांगतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, आपलं सरकार पारदर्शीपणे, गतिमानपणे आणि लोकाभिमुख काम केल्याशिवाय राहणार नाही. जे मेहनत तुम्ही रावसाहेब दानवे पाटील साहेबांना शेवटी थोड्या मतांना आपण कमजोर पडलो, थोड्या मतांनी गेलो, पण काही काळजी करायची गरज नाही. रावसाहेब आज परवा जे खासदार होते, परवा जे मंत्री होते, त्यापेक्षाही केंद्रात आणि राज्यात पॉवरफुल आहे. आजही रावसाहेब काही दिल्लीत मोदीजीकडे गेले, बावनकुळेकडे गेले, फडणवीसजीकडे गेले तर ना मोदीजी त्यांना वापस पाठवत, ना बावनकुळे वापस कधी पाठवू शकत, ना देवेंद्रजी त्यांना कधी परत करू शकत. त्यामुळे ज्या भूमिकेत ते पहिले होते त्याच्यापेक्षा डबल पॉवरमध्ये ते आता आले आणि त्यामुळं रावसाहेबांचं नेतृत्व आम्हाला त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि संतोष पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये मी तुम्हाला वचन देतो की आपल्याला जेवढ्या काही केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना असतील त्या माननीय संतोष पाटील दानवेच्या नेतृत्वात आपण पुढे नेऊ. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की संतोष पाटील दानवे महाराष्ट्रात कुठंच मागे राहणार नाही आणि त्यांचं नेतृत्व हे महाराष्ट्रासमोरच जाईल, एवढी काळजी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी नक्की घेणार आहे.